नमस्कार. या व्हिडिओमधून आपण TET paper 1 आणि पेपर 2 मध्ये हिंदी भाषेमध्ये वर्ण विचारावरती काही प्रश्न विचारले जातात. म्हणजे पेपर 1ला सुद्धा आणि पेपर 2ला सुद्धा एक एक प्रश्न विचारला जातो. तर हा वर्ण विचार या विषयाची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर हिंदी में वर्ण की संख्या 44, म्हणजे हिंदीमध्ये जे वर्ण आहे त्यांची संख्या 44 असते, मराठीमध्ये 52 असतात, हे लक्षात ठेवा. मराठीमध्ये 52 आणि हिंदीमध्ये 44 असतात. आता या ठिकाणी जे वर्ण आहे त्यांचं स्वर आणि व्यंजन यामध्ये या ठिकाणी विभाजन होतं. यामध्ये जे स्वर आहे ते स्वर कोणकोणते आहेत, तर स्वर या ठिकाणी 11 स्वर असतात आणि मराठीमध्ये 14 असतात. ठीक आहे. आता अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ असे एकूण 11 स्वर या ठिकाणी सांगितलेले आहेत. आणि याच्यामध्ये इंग्रजी जो काय स्वर आहे अ याचा या ठिकाणी वापर केला जातो, परंतु या ठिकाणी ऑफिशियली आपल्याला 11 स्वर आहेत या ठिकाणी लक्षात ठेवा. आता जे स्वर आहेत तर ते या ठिकाणी उच्चारणानुसार उच्चारणानुसार या ठिकाणी स्वरांचे किती प्रकार पडतात, तर 2 प्रकार या ठिकाणी पडतात. याच्यामध्ये ऱ्हस्व आणि दीर्घ, ऱ्हस्व आणि दीर्घ हे या ठिकाणी स्वर याच्यामध्ये असतात. तर ऱ्हस्व स्वर म्हणजे काय, तर मराठीसारखाच या ठिकाणी ज्याच्या उच्चारणासाठी कमी वेळ लागतो, ऱ्हस्व स्वर ज्याच्या उच्चारणाला कमी वेळ लागतो ते ऱ्हस्व स्वर असतात. हिंदीमध्ये एकूण 4 ऱ्हस्व स्वर आहेत. याच्यामध्ये अ, इ, उ आणि ऋ हे 4 ऱ्हस्व स्वर आहेत. हिंदीमध्ये लक्षात ठेवायचं, अ, इ, उ आणि ऋ हे ऱ्हस्व स्वर आहेत. तर दीर्घ स्वर याच्यामध्ये दीर्घ स्वरामध्ये उच्चारणाला वेळ जास्त लागतो. एकूण 7 दीर्घ स्वर आहेत. याच्यामध्ये आ, इ, उ, ए, ऐ, ओ आणि औ, लक्षात ठेवा हे 7 दीर्घ स्वर हिंदीमध्ये येतात. आता इंग्रजीमधला जो काय अ स्वर आहे याचा सुद्धा हिंदीमध्ये उपयोग होतो. त्यानंतर या ठिकाणी आपण जे संयुक्त स्वर आहेत ते संयुक्त स्वर किंवा त्याला संध्या असंही पण म्हटलं जातं, संयुक्त स्वर किंवा संध्या. आता हे जे संयुक्त स्वर आहेत तर हे पण दीर्घ स्वरामध्ये पण येतात की ए, ऐ, ओ आणि औ, हे या ठिकाणी संयुक्त स्वर आहेत किंवा त्यांना संध्या स्वर असंही पण म्हटलं जातं. तर हे या ठिकाणी झाले आपले जे उच्चारण आहे त्या उच्चारणानुसार त्या उच्चारणाची काय समय आहे या ठिकाणी, म्हणजे सॉरी या ठिकाणी आम्ही खोडलं ते की उच्चारणाला जो काही वेळ लागतो, समय म्हणजे वेळ लागतो, या ठिकाणी उच्चारणाला वेळ लागतो त्या अनुसार या ठिकाणी ऱ्हस्व दीर्घ स्वर याचे प्रकार जे आपण बघितले. नंतर या ठिकाणी संयुक्त स्वर या ठिकाणी पाहिलं. आता या ठिकाणी जे जाती आहे जाती के अनुसार जे जाती आहे या ठिकाणी जाती अनुसार या ठिकाणी स्वरांचे 2 प्रकार पडतात. याच्यामध्ये सजातीय म्हणजे एका जातीचे किंवा त्याला आपण सवर्ण असंही म्हणतो. तर याच्यामध्ये अ, आ, उ, ऊ, ओ, औ, इ, ई, ए, ऐ हे या ठिकाणी सजातीय किंवा सवर्ण स्वर आहेत. नंतर विजातीय किंवा असवर्ण अ, इ, उ, ए, ओ, ऋ, अ, इ, उ, ऊ म्हणजे या ठिकाणी वेगवेगळे असणार, त्यांना असवर्ण किंवा विजातीय स्वर असं पण म्हटलं जातं. आता या ठिकाणी हिंदीमध्ये व्यंजन किती आहेत, व्यंजन आहेत 33. हिंदीमध्ये व्यंजनांची संख्या 33 आहे, लक्षात ठेवा. आता हे जे व्यंजन आहे ते व्यंजनांचे प्रकार या ठिकाणी तीन प्रकार पडले जातात. या ठिकाणी स्पर्श व्यंजन असतं, अंतस्थ व्यंजन आणि या ठिकाणी पहा उष्म व्यंजन. आता या ठिकाणी स्पर्श व्यंजन, अंतस्थ व्यंजन आणि उष्म व्यंजन हे या ठिकाणी आपण पाहूया. तर बघा परीक्षेच्या दृष्टीने ही सगळी माहिती महत्वाची असणार आहे. याच्यामध्ये बघा स्पर्श व्यंजन कोणकोणतं असतात. याच्यामध्ये आपण मराठीमध्ये जसं बघितलं बघा कंठ, तालु, मूर्धा, दंत, ओष्ठे, ठीक आहे, मृदू, याला आपण मृदू म्हणूया मराठीमध्ये. तर हे कंठ, तालु, मृदू, दंत आणि ओष्ठे हे प्रकार पहा स्पर्श व्यंजनाचे पहा पडतात, म्हणजे तोंडाद्वारे त्यांचे जे उच्चार होतात तर त्याप्रमाणे यांचे पडतात. आता जे वर्ग आहेत पहा, वर्ग या ठिकाणी मराठीसारखेच पहा 5 वर्ग आहेत. 5 वर्ग, वर्ग क चा वर्ग, च चा वर्ग, ट चा, त चा आणि प चा वर्ग. ठीक आहे. आता यामध्ये पहा क चा वर्गामध्ये क, ख, ग, घ आणि पहा पाचवा न. च वर्गामध्ये च, छ, ज, झ आणि त्र. ट वर्गामध्ये ट, ठ, ड, ढ, न आणि ड, ढ. त्यानंतर पहा त वर्गामध्ये त, थ, द, ध, न आणि प वर्गामध्ये प, फ, ब, भ आणि म. लक्षात ठेवायचे क वर्गामध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. तर हे कॉलम लक्षात ठेवायचे 1, 2, 3, 4 आणि 5. तर हे वर्ग 5 झाले. आता यामध्ये अंतस्थ व्यंजन, आपण स्पर्श व्यंजन बघितले, जे स्पर्श व्यंजन आहेत त्या ठिकाणी तुम्ही आता बघितले कंठ, तालु, मूर्ध, दंत आणि ओष्ठे यानुसार हे वर्गावाईज बघितले. आता अंतस्थ व्यंजन, अंतस्थ व्यंजन जे स्पर्श हे उष्म के बीच म्हणजे स्पर्श व्यंजन पाहिले आपण, आणि जे उष्म व्यंजन आपण बघणार आहोत तर त्याच्यामध्ये या ठिकाणी अंतस्थ व्यंजन असतात. यालाच आपण अर्धस्वर असं सुद्धा म्हणतो पहा, म्हणजे मराठीमध्ये जे आपण अर्धस्वर म्हणतो तर तेच हे या ठिकाणी अंतस्थ व्यंजन असतात. तर य, र, ल आणि व, तर य, र, ल, व हे अंतस्थ व्यंजन पहा हिंदीमध्ये येतात. आता उष्म व्यंजन म्हणजे काय की उच्चारणच्या वेळेस विशेष घर्षण होतं आणि त्यावेळेस पहा मुखामधून गरम हवा किंवा गरम जी हवा आहे ती पण निकलते, म्हणजे या ठिकाणी बाहेर येते ज्यावेळेस आपण उष्म व्यंजनाचा या ठिकाणी काय करतो, उच्चार करतो. मग उष्म व्यंजन किती आहेत तर पहा 4 आहेत. याच्यामध्ये श, श, च आणि ह. तर हे या ठिकाणी काय आहेत पहा उष्म व्यंजन आहेत. श, श, च आणि ह हे उष्म व्यंजन पहा हिंदीमध्ये आहे, ते लक्षात ठेवायचं. नंतर पहा एक पुढचा प्रकार असतो पहा आयोगवाह वर्ण. आयोगवाह यालाच या ठिकाणी पहा मराठीमध्ये पहा स्वरादी असं पहा म्हटलं जातं. मग स्वरादीमध्ये पहा अम आणि आहा म्हणजे अनुस्वार आणि विसर्ग, तर हे हिंदीमध्ये आयोगवाह वर्ण म्हणून पहा ओळखले जातात. कारण तुम्हाला हिंदीमध्ये प्रश्न विचारला जातो त्यावेळेस पहा आयोगवाह हा या ठिकाणी शब्द तिथे यूज होतो, त्यामुळे लक्षात ठेवायचं आयोगवाह म्हणजे स्वरादी, अम आणि आहा हिंदीमध्ये येतात. आता उच्चारणाच्या दृष्टीने जे व्यंजन आहे त्यांच्या आठ भागामध्ये या ठिकाणी पहा आपण विभागणी करतो. 8 भाग या ठिकाणी उच्चारणाच्या दृष्टीने व्यंजनांचे आहेत. यामध्ये पहा स्पर्शी व्यंजन, तर काय पहा पहिला प्रकार या ठिकाणी स्पर्शी व्यंजन आहेत. जिन व्यंजनों के उच्चारण में फेफड़ों से छोड़ी जाने वाली हवा वांगेत्र के किसी अवयव का स्पर्श करती है और फिर बाहर निकलती है. तर त्याला स्पर्शी व्यंजन म्हणजे या ठिकाणी जे व्यंजन आहे त्यांचा आपण ज्यावेळेस उच्चार करतो, वर्णांचा उच्चार करतो, त्यावेळेस आपल्या जे तोंड आहे तर त्याच्यातील कुठल्या तरी अवयवाला पहा स्पर्श करून ते हवा बाहेर पडते, तर त्यांना स्पर्श व्यंजन असं पहा म्हटलं जातं. हे प्रत्येक जर या ठिकाणी शब्द किंवा जे अक्षर आहेत त्यांचा आपण जर उच्चार केला, वर्णांचा जर उच्चार केला पहा क ख ग घ ट ठ ड ढ त थ द ध प फ ब भ, त्या ठिकाणी आपलं बघा ओठ असतील, दात असतील, टाळू असेल किंवा कंठ असेल, तर यांचा स्पर्श होतो, म्हणून यांना पहा स्पर्श व्यंजन म्हणायचं. तर लक्षात ठेवायचा क ट त आणि प, तर हे जे काही पहा गट आहे, जे वर्ग आहे, तर त्यांची जी काही सगळी व्यंजनं आहेत ते पहा स्पर्श व्यंजनामध्ये येतात, हे कायम लक्षात असू द्या. नंतर पहा संघर्षी, संघर्षी हा एक पहा प्रकार असतो व्यंजनांचा. आता संघर्ष म्हणजे काय, जिन व्यंजनों के उच्चारण में दो उच्चारण अवयव इतनी निकटता पर आ जाते हैं कि बीच का मार्ग छोटा हो जाता है, तब वायु उनसे घर्षण करती है निकलती है, करती हुई निकलती है. म्हणजे या ठिकाणी बघा की ज्यावेळेस पहा हे संघर्ष जे वर्ण असतात त्यांचा आपण उच्चार करतो त्यावेळेस जे दोन अवयव असतात पहा तो तोंडामधले कुठलेही दोन अवयव, तर त्याच्यामध्ये एकदम छोटासी जी काही आपण म्हणू की जी काही अंतर आहे ते राहतं आणि मग त्याच्यावर थोडीशी हवा निघते, त्यावेळेस पहा घर्षण होतं, तर त्यांना पहा घर्षण संघर्षी या ठिकाणी व्यंजन असं पहा म्हटलं जातं. मग याच्यामध्ये बघा श श म्हणजे या ठिकाणी जीभ अशी का टाळू असेल यांचा या ठिकाणी पहा काय होतं, थोडीशी जागा राहते आणि त्यातून पहा हवा बाहेर येते, घर्षण होतं. श स ह ख ज आणि फ, तर अशा प्रकारे या ठिकाणी हे संघर्षी व्यंजन आहेत, लक्षात ठेवायचं. हे किती 7 व्यंजन आहेत पहा संघर्षी, श श स ह ख ज आणि फ, अशा प्रकारे हे पहा संघर्षी व्यंजन झाले. नंतर पहा स्पर्शी संघर्षी, म्हणजे जसं आपण स्पर्श वेगळे बघितले, संघर्ष बघितले, आता त्या दोन्हीमध्ये पण येतात ते स्पर्श संघर्षी. जिन व्यंजनों के उच्चारण में स्पर्श का समय अपेक्षाकृत अधिक होता है, म्हणजे असे जे काही व्यंजन आहेत तर त्यांच्यामध्ये आपण ज्यावेळेस पहा उच्चारण करतो त्यावेळेस पहा स्पर्शपेक्षा त्यांचा जो काही स्पर्श आहे, जो काही स्पर्श होतो तर त्यावेळेस जे काही वेळ आहे तो जास्त लागतो आणि उच्चारण के बाद वाला भाग संघर्षी हो जाता है, म्हणजे उच्चारण होते त्या शब्दांचं, अक्षरांचं, त्यावेळेस तो या ठिकाणी पहा संघर्षीमध्ये येतो, तर तिथं स्पर्शी संघर्षी या ठिकाणी व्यंजन असतो. मग याच्यामध्ये कोणते कोणते पहा स्पर्शी संघर्षी, तर च छ ज आणि झ, हे लक्षात ठेवायचं. पहा स्पर्शी संघर्षी कोणकोणते आहेत पहा च छ ज आणि झ हे स्पर्शी संघर्षी व्यंजने येतात. नंतर नासिक्य काय आहेत पहा, नासिक्य म्हणजे नाकाद्वारे ज्यांचा या ठिकाणी उच्चार होतो पहा, जिसके उच्चारण में हवा का प्रमुख अंश नाक से निकलता है. मग याच्यामध्ये लक्षात ठेवायचं जे काही ड त्र न न आणि म, न त्र न न आणि म हे नासिक्य व्यंजन आहेत पहा हिंदीमधले. नंतर पहा पार्श्विक, तर पार्श्विक हा एक प्रकार असतो हिंदीमध्ये की जिनके उच्चारण में जिह्वा का अगला भाग मसूड़े को छूता है और वायु पार्श्व आसपास से निकल जाता है, वो पार्श्विक है. वो काय पहा पार्श्विक आहे. पहा पार्श्विक म्हणजे काय, म्हणजे जीभ असेल त्याचा जो काय पहा पुढचा भाग आहे तो या ठिकाणी मसुडेला लागतो, ठीक आहे. तर आणि जो काय हवा आहे त्या ठिकाणी पहा आसपास पण निघून जाते, बाहेर निघून जाते, तर त्याला पहा पार्श्विक जो व्यंजन आहे ते पहा म्हटलं जातं. पार्श्विकमध्ये मग काय येणार पहा? ल येणार पहा. काय पहा? ल, बघा ल. ठीक आहे, त्या ठिकाणी पहा पार्श्विकमध्ये एकच आहे पहा ल येतो. नंतर पहा प्रकंपित, प्रकंपित म्हणजे ठिकाणी पहा कंप पावले जातात. आता जिन व्यंजनों के उच्चारण में जीवा को 2-3 बार कंपन करना पड़ता है, म्हणजे या ठिकाणी जी जीभ आहे ते जीभेच्या ठिकाणी 2-3 वेळा असं पहा कंपन होतं, त्याला प्रकंपित कहलाते. म्हणजे आता जर र चा आपण उच्चार करा, र, र म्हणजे जीभेच्या ठिकाणी पहा काय होतं पहा कंपन होतं, तर हा प्रकंपित किंवा कंपित या ठिकाणी व्यंजन आहे र एकच आहे. लक्षात ठेवा, पार्श्विक एकच आहे ल, तसाच या ठिकाणी पहा प्रकंपित एकच आहे र. नंतर पहा उत्क्षिप्त, उत्क्षिप्त म्हणजे जिनकी उच्चारण में जीवा की नोक झटके से नीचे गिरती है तो उत्क्षिप्त फेका हुआ ध्वनि कहलाता है. म्हणजे या ठिकाणी जीभ आहे, जीभच या ठिकाणी जो सेंड आहे तो पटकन या ठिकाणी पहा खाली फेकला जातो. मग बघा ड ड द ड द, तर हे जर आपण उच्चार केला त्या ठिकाणी जी काय पहा जीभ आहे ती या ठिकाणी झटकं दिल्यासारखं या ठिकाणी वाटते, तर ते उत्क्षिप्त किंवा फेका हुआ या ठिकाणी फेका हुआ ध्वनी, फेकलेला ध्वनी, तर याला उत्क्षिप्त ध्वनी ड आणि द हे आहेत लक्षात ठेवा, उत्क्षिप्त ड द. नंतर पहा संघर्षहीन किंवा यांनाच पहा अर्धस्वर म्हटलं जातं, पहा अर्धस्वर, संघर्षहीन किंवा अर्धस्वर म्हणजे काय, जिन ध्वनियों के उच्चारण में हवा बिना किसी संघर्ष के बाहर निकल जाते. म्हणजे ज्यावेळेस आपण अशा वर्णांचा उच्चार करतो त्यावेळेस कुठेही त्याचं घर्षण वगैरे होत नाही, म्हणजे संघर्ष होत नाही आणि ते हवा बाहेर फेकली जाते, मग त्यांना संघर्षहीन ध्वनिया असं या ठिकाणी पहा म्हटलं जातं. याच्यामध्ये पहा य आणि व, य व कुठंच या ठिकाणी तुमचा जो श्वास आहे किंवा जी काय आतली हवा आहे ती पहा संघर्ष करत नाही, अडकत नाही, त्याला य आणि व हे संघर्षहीन किंवा अर्धस्वर असं पहा म्हटलं जातं, यांना अर्धस्वर. ठीक आहे, य आणि व अर्धस्वर म्हणजे या ठिकाणी आपण व्यंजन म्हणूया, अर्धस्वर किंवा व्यंजन, य आणि व हे लक्षात ठेवा, दोनच य आणि व. तर अशा पद्धतीने हे या ठिकाणी आपण जे उच्चारण करतो तर त्या उच्चारणानुसार तर हे 8 भागामध्ये विभाजन केलं आहे. पहा स्पर्शी, संघर्षी, स्पर्श संघर्षी, नासिक्य, पार्श्विक, प्रकंपित आणि उत्क्षिप्त आणि शेवटचा आहे पहा संघर्षहीन किंवा अर्धस्वर ए व. तर अशा पद्धतीने हे 8 या ठिकाणी भाग आहेत. आता श्वास वायू के आधार पर वर्णों के दो भेद, म्हणजे जे काही श्वास बाहेर पडतो, श्वास वायू, तर या ठिकाणी मग तो किती वेळ लागतो या अनुसार या ठिकाणी दोन प्रकार या ठिकाणी पाडले जातात. याच्यामध्ये पहा एक अल्प प्राण आहे, म्हणजे पहा कमी वेळ लागत असेल, कमी हवा बाहेर फेकली त्यावेळेस अल्प प्राण असतो. महाप्राण म्हणजे पहा जास्त हवा या ठिकाणी बाहेर फेकली जाते, आपल्या फुफ्फुसापासून ती हवा जास्त येते, तर त्याला त्या महाप्राण असं म्हणतात, अल्पप्राण आणि महाप्राण. मग आता अल्पप्राण म्हणजे काय, जिन वर्णों के उच्चारण में श्वास वायु कम मात्रा में मुख विवर से बाहर निकलते है, कमी निघत असेल हवा तर अल्पप्राण आहे. मग याच्यामध्ये पहा या ठिकाणी अल्पप्राणमध्ये कोणकोणते येतात, तर बघा जे आपण क वर्ग बघितला, जो काय च वर्ग बघितला, जे काय सगळे वर्ग बघितले क च, तर हे जे काय वर्ग आहेत, प प चा वर्ग असेल, ट चा वर्ग असेल, तर याच्यामधील पहिला, तिसरा आणि पाचवा जो काही वर्ण असतो, म्हणजे मी सांगितलं तुम्हाला पहिला, तिसरा आणि पाचवा, जे आपल्या या ठिकाणी 5 वर्ग पडतात. या ठिकाणी समजा पहिला, नंतर दुसरा सांगितला, तिसरा, चौथा आणि पहा पाचवा सांगितला. तर हे जे काय पहा वर्ग पडलेले आहेत पहा या ठिकाणी मग क वर्ग असेल, च वर्ग असेल, त वर्ग असेल, तर मग याच्यामध्ये पहा जो काय पहिला आहे, नंतर पहा तिसरा आहे आणि जो काय समजा पाचवा वर्ग आहे, तर याच्यामध्ये जे काय सगळे वर्ण आहेत ते अल्पप्राणमध्ये येतात. म्हणजे तुम्हाला मी एक पहा तक्ता दाखवतो, या ठिकाणी हा तक्ता लक्षात तुमच्या आला, या ठिकाणी तुम्हाला समजेल की अल्पप्राण आणि जो काय पहा महाप्राण आहे. आता हा या ठिकाणी आपण तक्ता पाहिला तर याच्यामधला बघा जे पाच वर्ग सांगितले क, च, ट, त आणि प, यामधला हा पहिला वर्ग, नंतर या ठिकाणी हा तिसरा वर्ग आणि हा जो काय पहा समजा पाचवा वर्ग आहे पहा, पहिला, तिसरा आणि पाचवा. तर हे जे काय पहा तीन वर्गातले जे काही मुळाक्षरे आहेत किंवा जे वर्ण आहेत त्यांना आपण पहा अल्पप्राण म्हणतो पहा, अल्पप्राण म्हणतो. त्यानंतर या ठिकाणी जो काय समजा दुसरा आणि पहा चौथा आहे तर हे पहा महाप्राण आहेत पहा. तर अशा पद्धतीचे या ठिकाणी हे वर्ग आहेत आणि त्यानुसार अल्पप्राण आणि पहा महाप्राण या ठिकाणी पहा समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पहा समजलं असेल. तर बघा इथं सुद्धा या ठिकाणी सांगितलं की जे अल्पप्राण आहे ते कशाला म्हणतात पहा, पहिला, तिसरा आणि पहा पाचवा हे अल्पप्राण आहेत. मग याच्यामध्ये पहा कोणकोणते येतात तर या ठिकाणी बघा क, ग, न, च, ज, त्र, ट, ड, न, त, ध, न, प, ब, म हे येणार पहा वर्गानुसार. त्यानंतर पहा य, र, ल, व आणि जे सर्व स्वर आहेत ते अल्पप्राण आहेत पहा. जे सर्व स्वर आहेत, आपण जे 11 स्वर बघितले ते सर्व अल्पप्राणमध्ये पहा या ठिकाणी गणले जातात. आणि त्यानंतर पहा जे वर्ग सोडून य, र, ल, व हे जे स्वर जे व्यंजन आहेत पहा य, र, ल, व हे सगळे या अल्पप्राणमध्ये येतात. नंतर पहा महाप्राण. महाप्राण म्हणजे काय, जिन वर्णों के उच्चारण में श्वास वायु अधिक मात्रा में मुख विवर से बाहर निकलते, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हवा बाहेर फेकली जाते, त्यांना महाप्राण ध्वनी असं पहा म्हटलं जातं. मग याच्यामध्ये आपण जे वर्ग पाहिले 1, 3 आणि 5, तर हे सोडून दुसरा आणि 5 चौथा वर्गामध्ये जे काही सगळे वर्ण आहेत, व्यंजन आहेत ते सगळे महाप्राणमध्ये येतात. मग प्रत्येक वर्ग दुसरा और चौथा वर्ण, मग याच्यामध्ये पहा ख, ग, छ, ज, ठ, द, थ, ध, फ आणि भ हे महाप्राण आहेत. आणि त्यानंतर पहा जे श, श, च आणि ह आहे पहा, श, श, च आणि ह हे या ठिकाणी पहा महाप्राणमध्ये येतात. तर लक्षात ठेवायचे पहा महाप्राणमध्ये कोणकोणते येतात, नंतर अल्पप्राणमध्ये पहा कोणकोणते येतात आणि कोणत्या वर्गातले अल्पप्राण आहेत आणि कोणत्या वर्गातले महाप्राण आहेत, एवढं या ठिकाणी पहा लक्षात ठेवा. नंतर या ठिकाणी पहा अनुनासिक. तर अनुनासिक ध्वनियों के उच्चारण में नाक का सहयोग रहता है. जे अनुनासिक ध्वनी असतात तर याच्यामध्ये पण नाकाचा या ठिकाणी वापर होतो. मग याच्यामध्ये पहा ॲ, अ, ई, उ, तर हे या ठिकाणी पहा अनुनासिक आहेत पहा ॲ, अ, ई आणि उ, तर हे अनुनासिक आहेत पहा हिंदीमधले, हे लक्षात ठेवायचं. नंतर पहा संयुक्त व्यंजन सुद्धा पहा हिंदीमध्ये श, ग, आता ज्ञला पहा गे म्हटलं तर त्र आणि श्र, हे पहा संयुक्त व्यंजन आहेत पहा हिंदीमधून पहा क्ष, ग, त्र आणि क्ष हे संयुक्त व्यंजन आपल्या हिंदीमधले आहेत. तर लक्षात ठेवा, संयुक्त व्यंजन, अनुनासिक, महाप्राण आणि अल्पप्राण. तर हे लक्षात ठेवायचं. वायू जो काही हवा बाहेर पडते त्या अनुसार अल्पप्राण आणि महाप्राण हे दोन जे काही भाग आहेत, जे दोन प्रकार आहेत ते हिंदीचे वर्णांचे पडत असतात. नंतर गृहीत स्वर, गृहीत स्वर आहेत की बाहेरून घेतलेले, याच्यामध्ये पहा अ हा इंग्रजीमधून घेतलेला आहे पहा, नंतर पहा ख, ज आणि फ हे सुद्धा या ठिकाणी पहा आपण गृहीत म्हणजे हिंदीमध्ये आलेले आहेत बाहेरून, हे गृहीत स्वर आहेत. आता वर्णानुसार या ठिकाणी वर्णांचे काही उच्चार आहेत त्या अनुसार पहा वर्गीकरण या ठिकाणी मराठीसारखंच आपण बघायचं आहे पहा. याच्यामध्ये बघा प्रकार आहे आणि वर्ण आहेत. आता कंठ्य जे काय या ठिकाणी वर्ण आहे त्यांच्या उच्चारानुसार वर्गीकरण, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर बघा कंठ्य प्रकार, आता याच्यामध्ये कंठ्य कोणकोणते आहेत तर मराठीपैकी थोडेसे वेगळे आहेत, लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये अ, आ, क, ख, ग, घ, ड, अ म्हणजे या ठिकाणी काय येतं तर विसर्ग आहा येतो आणि ह येतो, हे कंठेमध्ये येतात, लक्षात ठेवायचं. ह या ठिकाणी विसर्ग, ड म्हणजे अ, आ, क, ख, ग, घ, ण, आहा आणि ह हे सगळे कंठे वर्णामध्ये येतात. तालव्य वर्णामध्ये कोण कोण येतं, इ, ई, च, छ, ज, झ, त, य आणि श. त्यानंतर मूर्धन्य वर्ण, मूर्धन्यमध्ये रू, ट, ठ, ड, ढ, न, र आणि श हे पहा मूर्धन्य वर्णामध्ये येतं. नंतर पहा दंत्य, दंत्यमध्ये पहा त, थ, द, ध, न, ल आणि स, त, थ, द, ध, न, ल आणि श हे दंत्य वर्णामध्ये येतं. नंतर पहा वर्ष वर्ण, आता या ठिकाणी हे वर्ष वर्ण आहे, वर्ष वर्णामध्ये पहा ल एकच येतं पहा ठिकाणी, वर्ष वर्णामध्ये पहा ल येतं. ओष्ठ्य वर्ण उ, उ, प, फ, ब, भ आणि म हे ओष्ठ्य वर्णामध्ये येणार आहे पहा. कंठ तालव्य, कंठ तालव्यमध्ये पहा ए आणि ऐ येतो. कंठोष्ठ्य वर्णामध्ये ओ, औ, दंतोष्ठ्यमध्ये व येतो. नासिक्यमध्ये या ठिकाणी जे पंचमाक्षर असतात पहा, प्रत्येक जे पाच वर्ग आहेत, पाच वर्गामध्ये जे शेवटचे अक्षर असतात पहा, आपण बघितलं 1, 2, 3, 4 आणि 5, समजा क च्या वर्गामध्ये हे 5 अक्षर, त्यातला जो काही शेवटचा असणार आहे तर तो या ठिकाणी हे पंचमाक्षर म्हणून ओळखले जातात, पंचमाक्षर. त्याच्यामध्ये बघा न, त्र, न, न आणि म हे नासिक्य आहेत आणि जो अनुस्वार आहे तो नासिक्यमध्ये येतो. नंतर अलिजीव वर्ण पहा, जे अलिजीव वर्ण याच्यामध्ये क, ख, ग, ज आणि फ हे अलिजीव वर्णमध्ये पहा मोडतात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे उच्चारानुसार पहा वर्ण आहेत त्यांच्या ठिकाणी वर्गीकरण बघितलं, कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, वर्ष, औष्ठ्य, कंठ तालव्य, कंठोष्ठ्य, दंतोष्ठ्य, नासिक्य आणि अलिजीव. आता या ठिकाणी हे वर्ष जे आहे ना, तर हे या ठिकाणी असंही लिहिलं जातं पहा, ठीक आहे, हे असंही पहा लिहिलं जातं, लक्षात ठेवायचं, हे वर्ष वर्ण आहे पहा ल.
तर अशा पद्धतीने हे उच्चारानुसार या ठिकाणी वर्णांचं आपण वर्गीकरण बघितलं. आता हे एकदम बेसिक आहे आणि त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर आता याच्यावरती प्रश्न या ठिकाणी समजून घ्या. तर निम्नलिखित में से कौन सी ऱ्हस्व ध्वनी, आता यापैकी ऱ्हस्व ध्वनी कोणती आहे? आ, य, ऐ, उ. ऱ्हस्व ध्वनी म्हणजे कमी वेळ लागतो. ठीक आहे, कमी वेळ लागणारे जे ध्वनी आहेत त्यांना ऱ्हस्व ध्वनी असं म्हटलं जातं. तर ऱ्हस्व ध्वनीमध्ये बघा अ, इ, उ आणि ऋ हे ऱ्हस्व ध्वनी आहेत. यापैकी तुम्हाला इथं कोणतं विचारलंय तर पहा उ हे विचारलेलं आहे, तर हे ऱ्हस्व ध्वनी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक डी. नंतर बघा क, ग, ज आणि फ दोन्ही किसकी है. पहा क, ग, ज आणि फ हिंदीमध्ये संस्कृतची, अरबी फारसी, इंग्रजी की दक्षिणी भाषा. तर बघा जे क, ग, ज आणि फ हे जे काय पहा ध्वनी आहेत, हे जे काय पहा वर्ण आहेत, तर हे अरबी फारसी भाषेतील आहेत. आणि इंग्रजीमधला कोणता आहे तर पहा इंग्रजीमधला अ आहे पहा हिंदीमध्ये. लक्षात ठेवायचं, क, ग, ज आणि फ ह्या दोन्ही पहा अरबी फारसी भाषेमधल्या आहेत. त्यानंतर हिंदी में व्यंजन कितने होते पहा हिंदीमध्ये व्यंजन किती आहेत? तर बघा हिंदीमध्ये व्यंजन आपण बघितलं स्वर किती आहेत, त्या ठिकाणी पहा हे स्वर 11 आहेत आणि व्यंजन किती आहेत पहा 33 आहेत. पहा व्यंजन किती येतात तर 33 येतात. त्यानंतर पहा य, र, ल व व्यंजनों को कहते, जे य, र, ल व हे जे व्यंजन आहे त्यांना काय म्हटलं जातं? स्पर्श व्यंजन, अंतस्थ वर्ण, उष्म वर्ण की यापैकी नाही, इनमें से नहीं. पहा य, र, ल व हे व्यंजन काय म्हटलं जातं, यांना काय म्हटलं जातं? तर जे य, र, ल व व्यंजन आहेत ते अंतस्थ वर्ण आहेत, यांनाच आपण पहा अर्धस्वर, अर्ध व्यंजन असंही पहा म्हणतो. ठीक आहे, अंतस्थ वर्ण य, र, ल, व. त्यानंतर पहा निम्नलिखित में से कौन सा महाप्राण ध्वनी है? खालीलपैकी महाप्राण ध्वनी कोणता आहे? क, ख, ग आणि ब. महाप्राण म्हणजे पहा जास्त वेळ लागतो, बरोबर, त्यातून हवा सुद्धा पहा बाहेर जास्त प्रमाणामध्ये फेकली जाते, तर त्यांना महाप्राण ध्वनी असं पहा म्हटलं जातं. मग आता कोणत्याच्यातून बाहेर फेकली जाते पहा क, ख, ग, ब. ठीक आहे, तर बघा यामध्ये जो काय ख आहे पहा ख, तर यावेळेस पहा जास्त प्रमाणामध्ये हवा बाहेर फेकली जाते, तर हा महाप्राण आहे. बाकी क, ग आणि ब हे अल्पप्राण ध्वनी आहेत. नंतर निम्नलिखित में से कौन सा अल्पप्राण ध्वनी है? पहा आता अल्पप्राण ध्वनी कोणते आपण बघितलं महाप्राण आणि अल्पप्राण. तर अल्पप्राण म्हणजे पहा कमी वेळ आणि कमी प्रमाणामध्ये हवा बाहेर फेकली जाते. तर यामध्ये अ, आ, क, ग, थ, ध, फ, भ. तर अल्पप्राण या ठिकाणी कोणता येणार पहा. अल्पप्राणमध्ये आपण बघितले पहा एक महत्वाची बघितलं की अल्पप्राणमध्ये जे काय पहा सगळे स्वर आहेत ना, सगळे स्वर अल्पप्राणमध्ये येतात. ठीक आहे, य, र, ल, व, श त्याच्यामध्येच पहा येतं. आणि मग अल्पप्राणमध्ये या ठिकाणी पहिल्या वर्गातले, तिसऱ्या वर्गातले आणि पाचव्या वर्गातले सगळे वर्ण येत असतात. महाप्राणमध्ये काय काय येतं तर महाप्राणमध्ये दुसऱ्या आणि चौथ्या वर्गातले सगळे वर्ण त्या ठिकाणी येत असतात. मग अल्पप्राण, आता मग स्वर बघायचा आपण, जर स्वर त्या ठिकाणी जर असेल तर त्या ठिकाणी आपण अल्पप्राण आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो, बरोबर. आता अ, आ, ठीक आहे, क, ग, थ ध आणि प फ भ यापैकी अल्पप्राण या ठिकाणी ध्वनी कोणता येईल? तर क आणि ग, क आणि ग हा या ठिकाणी पहा अल्पप्राण आहे. पहा आ, आ या ठिकाणी पहा काय पहा हा महाप्राण ध्वनी येणार आहे. त्या ठिकाणी अशा पद्धतीने पहा जो बी आहे हा अल्पप्राण ध्वनी आहे. तर पहा अशा पद्धतीने हिंदी भाषेमध्ये वर्ण विचार यावरती पहा प्रश्न विचारले जातात आणि याबद्दल आपण जी संपूर्ण माहिती आहे ज्याच्यावर तुम्हाला प्रश्न या ठिकाणी पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये पहा विचारले जाऊ शकतात, ते सगळी माहिती आपण या व्हिडिओमधून पहा पाहिलेली आहे. तर अशाच प्रकारचे पहा व्हिडिओज पाहण्यासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब पहा केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला टेस्ट सिरीज पण जॉईन करायची असेल तर पहा टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक आहे. व्हिडिओ कोर्सही तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ कोर्समध्ये तुम्हाला हिंदीचे सगळे टॉपिक पण मिळतील. टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा पहा हिंदी आपण ॲड केले आहे, पहा हिंदीच्या टेस्ट तुम्हाला मिळून जातील. तर त्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन किंवा वेबसाईटला जा, साइन अप करा आणि तिथून टेस्ट सिरीज किंवा व्हिडिओ कोर्स परचेस करू शकता. भेटूया आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, सर्वांना गुड नाईट.